lagnanantar hoilach prem या मालिकेच्या एक सप्टेंबरच्या भागामध्ये वसू स्वयंपाकघरामध्ये काम करत असते, तर तेव्हा तिच्या डोळ्यामधून पाणी येऊ लागतं आणि ती थोडं काम थांबवून डोळे पुसत असते. इतक्यातच मानिनी तिथं येते आणि तिच्यावरती जरासं ओरडते. तिला म्हणते, काय झालं, काम का थांबलेलं आहे? तर तेव्हा वसू तिला सांगते, काही नाही, मी जरा डोळे पुसत होते. तर मानिनी म्हणते, काय गरज नाहीये डोळे पुसायची, येऊ देत ना पाणी, आजपर्यंत इतरांच्या डोळ्यामधून पाणी काढलेलंच आहे ना तुम्ही, मग येऊ देत ना पाणी थोडंसं तुमच्यासुद्धा डोळ्यातून. आणि हात चालवा पटापट, हात थांबता कामा नये आणि बारीक चिराव कांदा, असं मला मोठा चिरलेला चालत नाही अजिबात. तर वसू आता तिला म्हणते, अगं मानिनी का गुलामासारखं वागवतेस ग मला, अगं मला त्रास होतोय. तर मानिनी आता तिला म्हणते, नंदिनीला किती त्रास झाला ना याचा सुद्धा विचार करा. जेव्हा तुम्ही त्या गुंडाला सांगितलं होतं ना की नंदिनीला कार्पेटमधून गुंडाळून घेऊन जायला, तर मग तेव्हा तिला किती त्रास झाला असेल. जेव्हा या दोन्ही मुली सुद्धा उंबरठा ओलांडून आपल्या घरी आल्या होत्या ना, तेव्हा सुद्धा किती बोलला होता तुम्ही त्यांना, आणि त्यानंतर सतत त्यांना टोमणे मारले, त्यांच्या आई वडिलांच्या वरून त्यांना बोललात, किती वेळा अपमान केलाय त्यांचा, त्यांना त्रास झाला नसेल का? आणि त्या मानाने हा त्रास काही सुद्धा नाही हो ताई, जरा सहन करा त्रास. तर वसू परत तिला सांगायचा प्रयत्न करत असते, तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, अहो चर्चा नको आहे, करा पटपट कामं करा, आणि सगळ्यांना ना सगळं काही वेळेवर जेवायला लागतं, खायला लागतं, आणि तुम्हालाही लागायचं ना सगळं वेळेवर. आता असं सगळं काही मानिनी वसूला बोलते आणि त्यानंतर मागे बघते तर तेव्हा तिथं रम्या लादी पोछा करत असते आणि ती लगेचच आता तिच्याजवळ जाते आणि तिला म्हणते, काय गं रम्या किती वेळ लावत आहेस? तर तेव्हा काव्या सुद्धा तिच्यावरतीच ओरडत असते. तिला म्हणते, अगं किती वेळ तू पुसतेस इथंच किचनमध्येच, अजून हॉल बाकी आहे, सगळ्यांचे बेडरूम्स बाकी आहेत, पटकन कर चल, असं तिने म्हटल्या म्हटल्या रम्या मात्र धक्क्याने उठूनच उभी राहते आणि काव्याला म्हणते, अगं म्हणजे काय, अगं म्हणजे काय, हे सगळं काम मी एकटीने करायचं आहे का? तर काव्या तिला म्हणते, हो चल बस खाली पटकन बस आणि आवर पटापटा. आणि म्हणते, तुला काय वाटलं इतक्यात सुटका करेन का मी तुझी? घरातल्या प्रत्येक रूममध्ये कुरापत्या करत बागडत होतीस ना तू, तेव्हा नाही का कळलं काही? मग आता तू केलेल्या काळ्या कुर्त्यांचे डाग पुसायला नकोत का? तर रम्या आता परत उठून उभी राहते आणि काव्याला जरासं एकदम हळू आवाजात म्हणते, असं बोलू नकोस ना गं काव्या प्लीज. तर काव्या तिला म्हणते, हो का, मग अगं हे सगळं असं अगोदर विचित्र वागण्याच्या अगोदर तू विचार करायला हवा होतास. आणि अगं रम्या तू आता बडबड करू नकोस गं, आवर पटकन बस खाली. तर असं म्हणून ती परत आता रम्याला खाली बसून लादी पोछा करायलाच लावते आणि तिला म्हणते, काही सुद्धा दयामाया मी काय दाखवणार नाहीये, सगळी कामं ना ही तुलाच करावी लागणार आहेत. आणि आता ना गणपती येणार आहेत, त्यामुळे ना घराची सगळी स्वच्छता व्यवस्थित झाली पाहिजे, आलं का लक्षात? आणि इकडे कोपऱ्यात इथे नीट पोस, असं ती सांगत असताना आता मानिनी काव्याला जरासं बोलवते आणि बाजूला घेऊन जाते आणि तिला म्हणते, अगं आता तू गणपती म्हणलीस ना त्याच्यावरून मला आठवलं, जीवा आणि नंदिनी सजावटीसाठी आनंद निवासमधल्या सजावटीसाठी गेलेले आहेत, त्यांची सजावट वगैरे झाली असेल का गं? असं ती आता सर्व काही काव्याला विचारत असते. आणि आता त्यांनी इकडचा म्हणजे आनंद निवासमधला सीन दाखवलेला आहे. इकडे जीवा सजावट करत असतो आणि नंदिनी सुद्धा सजावट करत असते.
तर तेव्हा जीवा आता बोर्ड लावत असताना नंदिनीला विचारतो, अगं नंदिनी हे असं चालेल का? तर तेव्हा नंदिनीचं त्याच्याकडे थोडंसं लक्ष नसतं आणि तिचा चेहरा थोडासा पडलेला असतो. तर जीवा आता ते सर्व सोडतो आणि तिच्याजवळ जातो आणि तिला विचारतो, अगं काय गं नंदिनी, काय झालं, असं का चेहरा पडलेला आहे तुझा? तर नंदिनी काही नाही असं म्हणून जरासं गप्प बसते. तर तेव्हा जीवा परत तिला विचारतो, अगं नंदिनी काय झालं, काय विचारतोय मी, काय झालं सांग ना. तर तेव्हा आता नंदिनी त्याला सांगू लागते, अहो काही नाही, मी जेव्हा जेव्हा इकडे येत होते ना तर तेव्हा आई आणि काव्या मला सांगत होत्या की त्या दोघी मिळून त्या वसुआत्यांना आणि रम्याला कसं कामाला लावणार आहेत ते, आणि त्यांच्याकडून घरामधली सगळी काही साफसफाई करून घेणार आहेत त्या दोघी. तर तेव्हा जीवासुद्धा तिला म्हणतो, अगं मग यामध्ये त्या काय चुकीचं करतायत? तर नंदिनी म्हणते, नाही चुकीचं काही नाही, त्यांनी चूकच एवढी मोठी केलेली आहे, मग शिक्षा तर त्यांना मिळायलाच हवी, पण त्यांना ना असं राबावून घेणं मला माहिती नाही, काय योग्य वाटत नाहीये मला. तर आता जीवा तिला म्हणतो, अगं तुझी तर कमालच आहे नंदिनी, म्हणजे ज्यांनी तुला जखमा दिलेल्या आहेत आणि त्या जखमा अजून सुद्धा ताज्या आहेत तरी सुद्धा अजून तुला त्यांचीच काळजी वाटतेय. तर नंदिनी म्हणते, तसं नाही जीवा, शेवटी चुका तर माणसांच्याकडूनच होतात ना, म्हणून त्यांना आपण कसं सुद्धा वागवायचं हे बरोबर नाही ना. आणि मला एक गोष्ट कळत नाहीये, मी सगळ्यांच्यावरती खूप हार्शली रिॲक्ट केलं का? तर जीवा तिला थांबवतो आणि म्हणतो, तसं नाही, एक मिनिट थांब, अगं त्यांनी चूक नाही तर फार मोठा अपराध केलेला आहे, अगं त्या दोघीसुद्धा हेच डिझर्व करतात, तू नको जास्त मनाला लावून घेऊस. अगं आणि आपण त्यांची काळजी करावी, त्यांच्याबद्दल चांगुलपणा दाखवावा किंवा त्यांच्यावरती दया दाखवावी, एवढा सुद्धा चांगुलपणा त्यांच्यामध्ये नाही आहे. अगं हा सगळा विचार करत बसण्यापेक्षा ना आपण ना येणाऱ्या बाप्पाचा स्वागत कसं हसतमुखाने करू याचा विचार कर. आणि परत तिला म्हणतो, काय कळतंय का, काय चेअरअप थोडंसं कर थोडं आणि आम्हाला आता मदत कर, नाहीतर ना दोघेजण रागावतील ना तुझ्यावरती. असं त्यानं म्हटल्यानंतर नंदिनी त्याला विचारते, दोघेजण कोण? तर जीवा म्हणतोय, बघ एक मी आणि दुसरा गणपती बाप्पा, असं म्हणून तो थोडंसं हसतो आणि तेव्हा नंदिनी सुद्धा हसू लागते. आणि आता जीवा परत आपल्या आपल्या कामाला सजावटीच्या निघून जातो आणि नंदिनी सुद्धा थोडीशी हसू लागते. तर आता इकडे परत घरामध्ये रम्या अजून सुद्धा लादी पोछा करतच असते आणि ती खूप वैतागलेली सुद्धा असते. इतक्यातच काव्या तिथं येते आणि तिच्यावरती ओरडू लागते, अगं रम्या तुझं हे काय चाललेलं आहे, तुला फक्त तोंड चालवता येतं, हात चालव ना पटपट, चल आवर, बाकीचे बेडरूम्स बाकी आहेत अजून. असं ती बोलत असताना आता पार्थ तिथं येतो आणि तिथून तो रम्याकडे लक्ष न देताच चाललेला असतो. तर रम्या आता पार्थला थांबवते आणि त्याला म्हणते, अरे पार्थ बघ ना, ही काव्या कशी मला असं मी मोलकरीण असल्यासारखं वागवते, बोल ना रे तू तिला काहीतरी. तर पार्थ तिच्याकडे एकसारखा रागानेच बघत असतो. तर रम्या आता त्याच्या नजरेत बघते आणि म्हणते, नाही सॉरी, मला मान्य आहे की चूक झालेली आहे आमच्याकडून, पण आम्ही ना काव्या आणि नंदिनीला असं कधीच वागवलं नाही. तर काव्या आता तिला म्हणते, अगं रम्या झाली का तुझी बडबड, करशील का आता कामं? तर रम्या काव्याला म्हणते, अगं काव्या तू थांब ना थोडंसं. आणि पार्थला म्हणते, अरे पार्थ मी ना तुला तुझ्या आवडती सेरेमन कॉफी माझ्या हातची बनवून आणते. तर पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो, थांब रम्या, वाईट गोष्टींनी बरबटलेल्या तुझ्या हातून मला काही सुद्धा नको आहे. आणि असं त्यानं बोलल्यानंतर आता रम्याला मात्र धक्काच बसतो आणि पार्थ आता तिथून लगेच निघूनच जातो. तर काव्या रम्याला म्हणते, कळलं ना तुला, आणि चला लागा कामाला आता, असं म्हणून ती सुद्धा तिथून निघून जाते.
तर आता इकडे आतमध्ये स्वयंपाकघरामध्ये वसू फोडणी देत असते. इतक्यातच मानिनी तिथं येते आणि तिला म्हणते, अगोबाई अजून तुम्ही फोडणीच देताय, वसुताई आवरा पटपट. अहो हाताला उरक होता ना तुमच्या एकेकाळी, मग काय झालं त्याचं? हां असं झालं का, तुमचं डोकं वेगळीकडे चालायला लागलंय ना आता, तेव्हापासून बहुतेक तुमचे इतर अवयव ना काम करेनासे झालेले आहेत. आणि करा पटपट असं सांगत असताना वसू तिला म्हणते, अगं पण जमेल तसं करतेच ना मी. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, जमेल तसं नाही, आम्ही म्हणू तसं करावं लागेल, अजून खूप काही करायचं आहे, जेवणाची तयारी करायची आहे, त्याच्यासाठी टोमॅटो चिरायचे आहेत, लक्षात आहे ना, आणि नाश्ता करायचा आहे, अजून सगळेजण थांबलेले असतील. आणि तुम्ही एक काम करा, अगोदर ना नाश्त्याचे प्लेट्स लावा, आणि हो तुमचे हात अगोदर धुवून घ्या, कारण ना तुमच्या या हाताने ना नुसती नसती उठाठेव करायची सवय लागलेली आहे ना तुम्हाला. आणि समजा आता त्याच हाताने नाश्ता केला, त्याच हाताने प्लेट्स ठेवला आणि आमची पोटं बिघडली तर? तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं मानिनी तू असं का बोलतेस? तर मानिनी तिला म्हणते, मी असंच बोलणार, जशास तसे असं वागायला हवं कधी कधी, आणि हे खूप उशिरा लक्षात आलेलं आहे माझ्या, आणि पटपट करा, माझ्याकडे बघत बसू नका असं सांगून ती सुद्धा आता तिथून निघून जाते. आणि आता इकडे बाहेर रम्या लादी पोछा करत असताना उठून उभा राहायला जाते आणि तिचा तोल जाऊन ती खालीच कोसळते आणि आता तिला थोडीशी दुखापत होते. इतक्यातच तिचा आवाज ऐकून वसू धावत तिच्याजवळ येते आणि तिला म्हणते, अगं रम्या काय झालं गं तुला, उठ उठ असं म्हणून ती तिला उठवायचा प्रयत्न करते आणि तिला उठवून उभा केल्यानंतर सुद्धा रम्या इवळतच असते आणि तिला खूप दुखत असतं. तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं रम्या जास्त लागलं नाही आहे ना तुला, आणि जरा नीट बघून काम करायचं ग. तर तेव्हा रम्या तिच्यावरती जोराने ओरडतेच, तिला म्हणते, आई बास ग, अगं हे सगळं तुझ्यामुळेच होतंय. तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं माझ्यामुळे? तर रम्या तिला म्हणते, होय तुझ्यामुळेच होतंय, अगं तुला काय गरज होती नंदिनीला तिच्या लग्नामधून किडनॅप करायची, अगं तुझ्या पापाची शिक्षा भोगते मी इथे. तर वसू तिच्यावरती ओरडते आणि तिला म्हणते, काय म्हणालीस, माझ्या पापाची शिक्षा भोगतेस तू? अगं रम्या तुझं ना पार्थसोबत लग्न व्हावं म्हणून तर केलं ना मी हे सगळं, आणि त्यासाठी ना मी माझ्या भावासोबत सुद्धा वैर पत्करण्याची तयारी ठेवली, आणि वर तूच म्हणतेस की मी माझ्या पापांची शिक्षा भोगते म्हणून. तर रम्या म्हणते, होय मीच म्हणते, आणि इथून पुढे ना कायम बोलत राहणार, कारण तू ना एवढी मोठी गोष्ट करण्यापूर्वी माझ्याशी एकदा सुद्धा बोलली नाहीस आई, तेव्हा तू सगळं स्वतः एकट्याने करून रिकामं झालीस ना, मग आता तुझ्या वाट्याचे भोग मी का भोगायचे? तर तेव्हा वसू तिला म्हणते, बास झाला हं रम्या, अगं भोग तर मी भोगतच आलेले आहे तुझ्यासाठी, अगं एवढं सगळं केलं मी तुझ्यासाठी आणि काय काय केलं मी आजपर्यंत तुझ्यासाठी माहिती आहे का तुला? तर तेव्हा रम्या तिच्यावरती अजून जोराने ओरडते, अगं क किती वेळा ऐकून दाखवणार आहेस हे सगळं, आणि ऐकवायचंच असतं तर करतेस कशासाठी, आणि एवढं सगळं करून सुद्धा मला जे हवं होतं ते मिळवून देऊ शकलीस का तू? तर नाही देऊ शकलीस. अगं माझा पार्थ मला मिळाला का? तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं कसा मिळणार, त्याला जसं हवं तसं तू एकदा तरी वागली आहेस का त्याच्यासाठी? अगं त्याचं मन जिंकण्याचा कधीतरी प्रयत्न केलेला आहेस का तू रम्या? तर तेव्हा रम्या म्हणते, अगं नाही केलं का? तर वसू तिच्यावरती अजून जोराने ओरडते, अगं नाही केलंस तू, आणि जरी केलं असलंस ना तर ते फक्त वरवरचंच होतं, अगं तुझं त्याच्याशी लग्न व्हावं म्हणून मी हा सगळा खटाटोप केला आणि तू हे काय असं बोलतेस? आणि तेव्हा तू काय केलं होतंस, तू डोक्यामध्ये राग घालून लग्नामधून निघून गेलीस. अगं तुझ्या रागामुळे ना हा सगळा काही घात झालेला आहे रम्या, आणि तू वरती मलाच दोष देत आहेस. तर तेव्हा रम्या तिला म्हणते, अगं आई सगळं काही माझ्या माथी मारायचा प्रयत्न करू नकोस तू, असं म्हणून त्या दोघी जोरजोराने भांडत असतात. इतक्यातच मानिनी तिथं येते आणि त्या दोघींना शांत करते आणि त्या दोघींच्या वरती सुद्धा ओरडते, म्हणते काय काय चाललंय काय, माझ्या परवानगीशिवाय ना या घरामध्ये दोघींचे आवाज सुद्धा वरती जाणार नाहीत, कळलं का? आणि काय हे तुम्ही दोघीच एकमेकांशी भांडताय, शी शी शी. आणि वर्गामध्ये जसं वेगवेगळं करतात ना तसंच आता तुम्हा दोघींना मी वेगवेगळं करते, असं म्हणून त्या दोघींच्या मध्ये जाऊन उभी राहते आणि बोलूच नका एकमेकींशी. आणि रम्याला म्हणते, अगं रम्या तुझी एनर्जी ना भांडणात वाया घालवण्यापेक्षा साफसफाईमध्ये ती वाया घालव. आणि वसूला म्हणते, तुम्ही काय करता इथे, स्वयंपाकघरामध्ये किती काम उरलेलं आहे, टोमॅटो चिरलात का, चला निघा इथून, असं तिने सांगितल्यानंतर असा आता वसू सुद्धा तिथून निघून जाते. आणि त्यानंतर आता मानिनी परत रम्याला सुद्धा कामाला लावते. तर आता इकडे वसू स्वयंपाकघरामध्ये येते आणि जोरजोराने टोमॅटो चिरू लागते आणि टोमॅटो चिरत असताना जोराने चिरत असल्यामुळे तिचं बोटच कापतं आणि बोट कापल्यानंतर ती जोराने ओरडू लागते, अगं रम्या माझं बोट कापले, जरा मदत कर ये मला. तर तेव्हा आता रम्या स्वयंपाकघरामध्ये येते आणि आता तिचं सुद्धा दुखणं दुखत असतं. तर वसू परत तिला म्हणते, अगं रम्या माझं बोट कापले, जरा मला मदत करतेस का? तर तेव्हा रम्या तिला म्हणते, आता कशाला बोलवतेस मला, आत्ताच तर भांडलीस ना माझ्यासोबत बाहेर, मग तू तुझं बघ, असं म्हणून ती चाललेली असते. तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं रम्या आईशी असं वागतात का? तर तेव्हा रम्या तिला म्हणते, अगं आई तू कशी वागलीस ना ते बघ आधी, असं म्हणून ती बाहेरच निघून जाते. तर त्यानंतर आता वसू मानिनीला हाक मारते आणि तेव्हा मानिनी येते सुद्धा. तर वसू तिला म्हणते, अगं मानिनी फर्स्ट एड बॉक्स आणतीस का, जरा माझं बोट कापलेलं आहे. तर मानिनी म्हणते, अरे बापरे बोट कापलं का, हे घ्या हे घ्या मीठ चोळा त्याच्यावरती, असं तिने म्हटल्यानंतर वसू म्हणते, अगं काय? तर मानिनी म्हणते, अहो तेच तर सांगते मी, चोळा ना मीठ. एरवी ना इतरांच्या जखमेवरती मीठ चोळत असताना मग आता स्वतःच्या जखमेवर सुद्धा मीठ चोळा, म्हणजे तुम्हाला कळेल इतरांना कसं वाटतं ते. आणि आता ना माझा देवावरती पूर्णपणे विश्वास बसलेला आहे ताई, कारण देव ना वाईटाला कधीच जिंकू देत नाही आणि चांगल्याची ना कायम साथ देतो देव. आणि परत म्हणते मीठ चोळा, असं सांगून आता ती सुद्धा तिथून निघून जाते. तर तेव्हा आता वसू मात्र स्वतःचाच रागराग करू लागते. तर त्यानंतर आता थोड्या वेळाने इकडे रम्या आता वरच्या बाजूला लादी पोचा करत असते. तर तेव्हा आता वसू तिच्याजवळ येते आणि तिला म्हणते, अगं रम्या ऐक ना थोडं. तर तेव्हा रम्या तिला म्हणते, आता आई तू माझ्याशी काही बोलू नकोस. तर तेव्हा वसू तिला जरासं शांतपणाने घेऊ लागते. तिला म्हणते, अगं रम्या असं आईवरती चिडतं का कोणी? तर तेव्हा रम्या तिला म्हणते, का आईला मुलीशी वागताना कळत नाही का? तर वसू तिला म्हणते, आणि तू मला नको नको ते बोललीस त्याचं काय? तर रम्या तिला म्हणते, अगं तू नाही का बोललीस मला? तर वसू तिला म्हणू लागते, अगं रम्या मी बोलत तर काय झालं, मी आई आहे ना तुझी, आणि आई जरा काही बोलली तर एवढं मनावर घ्यायचं असतं का? तर रम्या आता तिला म्हणते, अगं आई हे बघ आपण नको बोलायला, नाहीतर ना परत भांडणं होतील आपल्यामध्ये, आणि तू जा मला काम करू देत. तर तेव्हा वसू तिचा पिच्छा काही सोडत नाही. तिला म्हणते, अगं रम्या बाळा का असं वागतेस तू, अगं तुला कळत नाहीये का आपण एकट्या पडलेलो आहोत, अगं आपल्याला आत्ता दुसरं कोणी सुद्धा नाहीये, हे बघ, मला मान्य आहे त्यांनी आपल्याला कामाला लावलेलं आहे म्हणून तुझी चिडचिड होते आणि तुझा राग निघतोय, पण जर का आपण असंच भांडत राहिलो ना तर मग काय होईल माहिती आहे का तुला? या आपल्या भांडणाचा ना ती लोकं गैरफायदा घेतील आणि त्यांनी गैरफायदा घ्यायला हवाय का? तर तेव्हा रम्या तिला म्हणते ते मला सुद्धा कळतंय पण तुलाच वळत नाहीये. तर वसू तिला म्हणते छान वा लागला परत ना भांडणाचा सूर लागलेला आहे. अगं रम्या, हे असं डोक्यामध्ये राग घालून घेऊन काय होणार आहे, फक्त वाद होतील आपल्यामध्ये आणि आपण ना दोघी जणी दोन दिशांना जाऊ आणि त्यांना ना हेच हवं आहे, पण मला ना त्यांची ही इच्छा पूर्ण होऊ द्यायची नाहीये. तर रम्या तिला म्हणते मग काय करायचं आपण, मुळात ना त्यांच्या विरोधात जर आपण काही करायला जाऊ ना तर मग फाटक्यात पाय घातल्यासारखंच होणार आहे. तर वसू तिला म्हणते अगं तसं होणार नाहीये रम्या. तर रम्या विचारते कसं? तर वसू तिला सांगते अगं आपण आपलं नातं जर तुटू दिलं नाही ना तर हे सहज शक्य आहे. अगं हे बघ, आपण त्यांच्या विरोधात जर काही करायचं असेल ना तर आपण एकत्र असणं गरजेचं आहे, आपल्यात एकी असणं गरजेचं आहे. आणि बाळा मला माहिती आहे आत्ता आपले दिवस खूप वाईट आहेत, पण नियतीचे फासे उलटे पडू शकतात ना. अगं परिस्थिती बदलू शकतेच ना. आपल्याला ना एक संधी हवी आहे, त्या संधीची आपण वाट बघायची आणि एकदा का ती संधी मिळाली ना तर मग त्या संधीचं सोनं करायचं. तर रम्या तिला म्हणते नाही नाही आई, आपण असंच ना प्रत्येक वेळी पेटून उठतो आणि काहीतरी करायला जातो आणि तोंडावरती पडतो, मग ना त्यापेक्षा काही करायलाच नको. तर वसू सुद्धा म्हणते बरं ठीक आहे, मग आपण ना हे असलेच कपडे घालून ना या घरामध्ये कायमस्वरूपी राबत राहूयात. तर आता रम्या सुद्धा आपला पोचा बाजूला ठेवते आणि वसूला म्हणते नाही नाही आई, मला ना हे करायचं नाहीये. तर वसू तिला म्हणते करायचं नाहीये ना, मग आता मी जे सांगते ते ऐक. आणि तिला म्हणते हे बघ रम्या, घरामध्ये ना गणपती येणार आहेत आणि मी गणपतीकडे एकच प्रार्थना करणार आहे, या घरातल्या लोकांचं वाटोळं होऊ देत. गणपतीच्या दिवशी ना असा काही धमाका व्हायला पाहिजे ना की त्या धमाक्यामुळे ना या चौघांच्या मधली एकी कायमची तुटली पाहिजे, असं त्या दोघींचं बोलणं चालू असतं. आणि आता दुसरीकडे त्यांनी मानिनी आणि नंदिनीमधलं बोलणं दाखवलेलं आहे. तर आता मानिनी नंदिनीला फोन लावते आणि तिला विचारते काय करतेस ग नंदिनी? तर तेव्हा नंदिनी एकदम आनंदाने सांगू लागते गणपती बाप्पाच्या आगमनाच्या स-, आगमनासाठीची सजावट करून झालेली आहे, आता ना आणखीन काही राहिले का नाही ते बघते. तर मानिनी सुद्धा आता इकडून म्हणत असते हो आता गणपती बाप्पा तर येणारच आहेत आणि सगळ्यांना आशीर्वाद सुद्धा देणार आहेत, पण त्याआधी ना आता इथं काव्या सुद्धा आहे आणि माझी एक इच्छा आहे तुमच्या दोघींच्याकडून, आणि आपल्या घरामध्ये हे सगळं काही प्रकरण झालं ना त्यामध्ये ना माझी एक इच्छा अर्धवट राहिलेली आहे आणि मला ना ती इच्छा पूर्ण करायची आहे. तर तेव्हा नंदिनी तिकडून विचारते कोणती इच्छा आई? तर मानिनी सांगते तुम्हा दोघींची मंगळागौर. आणि असं तिने म्हटल्यानंतर इकडं काव्या सुद्धा दचकते आणि इकडे नंदिनी सुद्धा दचकते. तर तेव्हा आता मानिनी काव्याला म्हणते अगं काव्या काय झालं? आणि नंदिनीला विचारते तुम्हा दोघींना नाही करायचे का? आणि अगं असं काय करताय, तुमच्या दोघींचं पहिलं वर्ष आहे हे आणि लग्नानंतरची पहिली मंगळागौर असेल ना. तर तेव्हा काव्या मानिनीला म्हणते नाही ते सगळं काही बरोबर आहे मानिनी काकू, पण मंगळागौर करायला उशीर झाले आहे असं नाही वाटत का तुम्हाला?
तर तेव्हा नंदिनीसुद्धा तिकडून बोलू लागते, म्हणते हो आई, लोकांच्याकडे ना गणपतीची तयारीसुद्धा सुरू झालेली आहे आणि आपणही सुरू केलेलीच आहे ना तयारी, आणि या सगळ्या तयारीमध्ये मंगळागौरीसाठी वेळ मिळेल का? तर तेव्हा मानिनी म्हणते अगं वेळ काढला की मिळतो, आणि हौसेला कसं मोल नसतं ना तसं वेळेला सुद्धा नसतो. मला ना तर मला तर खूपच इच्छा आहे, पण अगं अर्थात असं आहे तुम्ही दोघीसुद्धा सांगा तुम्हाला मंगळागौर करायची इच्छा आहे का नाही, आणि माझी तर इच्छा दांडकीच आहे. हां, आणि मला तर असं खूप वाटतं की माझ्या अशा स-, छान अशा गौरीसारख्या सुनांनी ना खूप छान नटावं आणि खूप खेळावं आणि मीही त्यांच्यासोबत खेळ खेळावेत, आणि म्हणजे इतकी वर्ष झाली ना ही इच्छा मी माझ्या मनामध्ये धरून आहे. आणि आता तर ना दोन दोन सुना एकत्र घरी आलेल्या आहेत म्हटल्यानंतर मग त्यांची मंगळागौर करायची नाही असं कसं होईल? म्हणजे हे बघा, जर तुमच्या दोघींचं वेगळं काही कारण असेल तर मग मला सांगा, नाहीतर मग माझा हट्ट आहे असंच समजा, असं म्हणून ती हट्टालाच पेटलेली असते आणि ती तर खूप खुश असते. तर तेव्हा आता काव्या एकदमच म्हणते बोला कधी करायची आहे मंगळागौर? तर मानिनी म्हणते तुम्ही सांगा, आपण काय उद्या पण करू शकतो. तर तेव्हा इकडून मा नंदिनी सुद्धा दचकते आणि काव्या सुद्धा दचकते आणि म्हणते उद्या उद्या कसं होईल? तर मानिनी म्हणते तुम्ही दोघींना तुमच्या सासूला अजून नीट ओळखलेलं नाहीये, तुम्हाला माहिती आहे का अचानक ना असे घरी शे पाचशे लोक आलेले आहेत आणि त्या सगळ्यांचा स्वयंपाक मी एक हातीने केलेला आहे, मग मंगळागौर काय होऊन जाईल? आणि तसं सुद्धा ना आजकाल सगळं काही सोपं झालेलं आहे, सगळं काही हाताशी असतं, अगं शिवाय तुम्ही दोघे आहातच की. तर तेव्हा नंदिनी लगेच तयार होते आणि म्हणते बरं ठीक आहे आई, मग आम्हाला काय करावं लागेल? तर तेव्हा मानिनी म्हणते काही सुद्धा नाही, छान नटायचं थटायचं आणि सुंदर दिसायचं असं म्हणून ती हसू लागते. तर तेव्हा इकडे काव्या सुद्धा हसू लागते. तर तेव्हा मानिनी पुढं म्हणते आणि काय करायचं माहिती आहे का, सगळे पारंपरिक खेळ खेळायचे. तुम्हाला माहिती आहे का माझा एक ग्रुप आहे, मैत्रिणींचा ग्रुप आहे, त्यांना सगळ्या घरी येतात, मंगळागौरचा खेळ खेळतात, आपण ना त्यांच्याबरोबर खेळ खेळायचे आणि मजा धमाल करायची. म्हणजे आपल्याकडे जे काही ताणतणाव, दुःख, वेदना या सगळ्या काही मागे टाकूयात आणि विसरून जाऊयात आणि ना नव्याने सुरुवात करूयात असं तर मला वाटतंय. आणि आहात का तुम्ही तयार असं त्या दोघींना सुद्धा ती विचारते. तर तेव्हा काव्या म्हणते हो ते सगळं काही बरोबर आहे मानिनी काकू, पण विक्रम काका नाही आहेत ना उद्या, ते म्हणाले होतं की त्यांचं काहीतरी काम आहे. तर तेव्हा मानिनी म्हणते हो ते अगं ते ठीक आहे, पण तसंही पुरुषांचं काय काम असतं मंगळागौरीमध्ये ना, पुरुषांचं काहीही काम नसतं. आणि आपले हे दोन शिलेदार आहेत ना जीवा आणि पार्थ, त्यांना सांगूयात आपण हे घेऊन ये ते घेऊन ये, बाकी खरंच त्यांची काही गरज नसते, उलट ते आले ना तर मग त्यांना आपण हाकलवून लावू असं तिने म्हटल्यानंतर आता या दोघी सुद्धा हसू लागतात. तर मानिनी म्हणते हसताय काय तुम्ही दोघी, खरंच सांगते मी, आणि तुम्हाला सांगू का उलट जर विक्रम असले ना तर ते जास्तीचा घोळ घालून ठेवतील आणि नाहीतर त्यांच्याबरोबर घोळ घालायला मिथुन भाऊजी असतीलच ना. तर तेव्हा काव्या म्हणते ते नाही आहेत, त्यांना सुद्धा उद्या काहीतरी काम आहे आणि ते सुद्धा उद्या नाही आहेत. तर तेव्हा मानिनी म्हणते हा मग काय बेस्टच झालं, आणि म्हणते पार्थ आणि जीवा से हम निपट लेंगे, वो खेत किस खेत की मूली है. तर तेव्हा काव्या हसू लागते आणि मानिनीकडे बोट करत म्हणते वो इस खेत की मूली है. तर तेव्हा मानिनी सुद्धा आणि नंदिनी सुद्धा हसते आणि आता मानिनी म्हणते मग आता तुम्ही दोघी तयार आहात ना, मग आता मी मंगळागौरीची तयारी करायला घेऊ का?
तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो हो आई, घ्या तुम्ही तयारी करायला. आणि इकडून काव्यासुद्धा तिला थंब करते. तर नेमकं या सगळ्यांचं तिघींचं बोलणं पार्थ लपून दरवाजामध्ये ऐकत असतो आणि तिथून तो आता नाटक करत बाजूला निघून जातो. आणि इकडे सुद्धा नंदिनीचं फोनवरती नंदिनी फोनवरती बोलत असलेलं जीवाने सुद्धा चोरून ऐकलेलं असतं. आणि आता इकडे पार्थ लगेच जीवाला फोन लावतो आणि आता जीवा फोन उचलल्या उचलल्या पार्थला म्हणू लागतो, दादा सेठ यहाँ पर ना बहुत जोरों का प्लॅनिंग चल रहा है सासू सुनों का पीठ पीछे. तर पार्थ सुद्धा म्हणतो, हा मैंने भी सुना छोटे, घरात मंगळागौर आहे आणि आपल्या दोघांना घराच्या बाहेर काढतायत आणि हे होऊ द्यायचं नाही हं? तर जीवा सुद्धा म्हणतो, अरे दादा शक्यच नाही, बघूयात ना आपण आपल्याशिवाय मंगळागौर होतेच कशी, असं म्हणून तो फोन ठेवून देतो. आणि दोघे सुद्धा आता मंगळागौरीच्या तयारीला लागलेले असतात. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत यांची मंगळागौर अगदी जोमाने सुरू झालेली असते आणि या तिघी जण मिळून म्हणजे मानिनी, काव्या आणि नंदिनी मिळून फुगडी घालत असतात आणि त्यानंतर या सगळ्यांचा मंगळागौरीचा खेळ सुरू होतो. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच, परत भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.